नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला पण रोजच्या कामाचा कंटाळा येत आहे का आणि तुम्हाला पण एकटं वाटत आहे का? तर चला तर मग हा व्हिडिओ त्या माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी की तिला कुठेतरी रोजच्या कामाचा कंटाळा येत आहे आणि एकटं वाटत आहे. तर पहा, आपल्याला प्रत्येकीलाच मनातून सारखं एकटं वाटत असतं. आपण किती जरी माणसामध्ये राहिलं ना तरी माणसाचा आपल्याला कंटाळा येतो. आणि हे असंच असतं, जे आपल्याजवळ आहे त्यात आपण समाधानी राहत नाही. पण आपण स्वतःवर काम केलं केलं किंवा आपण जर आपल्यावरच फोकस केला तर हा त्रास आपला पळून जाईल. म्हणून हा त्रास कमी होईल काय त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात अगोदर तर आपला मूड बदलाय तर सगळ्यात अगोदर तर आपला मूड बदलायचा असेल तर आपण इतरांचा का विचार करत असतो की कोणीतरी येईल, आपल्याशी बोलेलच तरच आपला एकटेपणा दूर होईल असं आपल्याला वाटत असतं ना. पण असं काही नसतं. तर असं आपल्याला वाटतं का, तर आपण दुसऱ्यावर मानसिकदृष्ट्या अवलंबून राहतो ना, त्यामुळे आपल्याला हे असं वाटत असतं. म्हणून सांगत आहे, कधीतरी स्वतःला वेळ द्या द्या थोडा आराम करा, स्वतःशी पण कधीतरी बोला, तुम्हाला जे आवडत आहे ते करा, गाणी म्हणा किंवा स्वयंपाक कर करत असताना गाणी ऐका. तर एकटेपणाला कमजोरी नाही तर एकांताला स्वतःची ताकद करायला हवी. आणि किती दिवस आपण सगळ्याचा विचार करून जगणार आहोत आणि स्वतःला त्रास करून घेणार आहोत. म्हणून सांगत आहे, आजच ठरवायला ठरवायला हवं की आपण स्वतःसाठी जगूयात. आणि हो, तसंही कोण छान म्हणेल, कोण कौतुक करेल याची वाट पाहणं सोडून द्या, कारण दिवसातला काही वेळ हा स्वतःला देऊन बघा, कारण तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आणि तसंही आनंदी राहण्यासाठी काय हवंय आपल्याला स्वतःला, ते जर आपण शोधलं ना तर मग आपल्याला कसलाच एकटेपणा जाणवत नाही. म्हणून सांगत आहे की आपल्याला जे वाटत आहे ते करा, पण लोक काय म्हणतील याची भीती तर आपल्या मनात असतेच ना. पण तुम्ही काहीही केलं ना तरी पण लोक काही ना काही तर बोलणारच आहेत. त्यामुळे सगळ्यांचा विचार तर करत बसू नका आणि जे स्वतःला आवडत आहे, आपण काय करायला हवं म्हणजे आपल्याला आनंद होईल त्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्यामुळेच जेव्हा आपल्या चेहऱ्यावर हसू येतं ना तेव्हा आपल्याला वाटतं हे किती छान आणि किती भारी आहे. आणि तो जो आनंद असतो ना, जो आपल्यामुळेच आपल्या चेहऱ्यावर येतो, ते पण तो पण खूप वेगळा असतो. म्हणून स्वतःसाठी जगायला शिका आणि स्वतःसाठी जगूयात. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या एका मैत्रिणीला नक्की शेअर करा, त्यांनाही खूप छान वाटेल आणि मलाही.